हे झालेले म्हणजे ते दोनच आहेत. आता गाप गेली हिरवळ असते सगळं आणि वासर उड्या मारत पाठीमागे गायच्या तर पावसाळ्यात काहीच गरज नाही.
हा. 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 होय होय.
काय 12 पर्यंत 12-1 पर्यंत झोपून बसते.
होय, पावसा एवढं खायला असते. तुमच्या दावणीने एक ओळ होऊन गेलता सध्या तिकडे खाली चडचणमध्ये, त्या ओळशी घरच्या गाईच होता.
नाही, हारोगिरीत आणले.
हारोगिरीत नदी.
अजब
हा हा.
पुरे काहीतरी आडनाव आहे.
हा जप. हा, तुमच्या इथे किती दिवस होता?
2-3 वर्ष होत आहे.
3 वर्ष होत आहे ना. त्यावेळेस बंदीचा काळ होता पूर्ण, आहे का नाही? ह्या 2-3 आहेत त्या समोरच्या, मग चेहरा ते सगळा तसा दिसतोय का नाही?
हो, पुढे आहे. हे 2 नंबर.
थोडं पुढे चला. हा.
ही नाही त्याची.
हा.
हा, ती चेहरा दिसतोय ती सेम हा पलीकडली एक.
एकदम ते त्याच्या ते का नाही ते
तर आता सरासरी यात वेलेल्या गाय किती आणि म्हणजे अशा गाभणच्या आहेत त्या कशा आहेत काय?
आता हे झालेले म्हणजे ते दोनच आहेत आणि 7 गाय वेलत्या पाड्यासारख्या आता गाब गेली त्या.
हा. हा. हा.
एक लेट गाब एक 2-3 आहेत त्याला
हा. हा.
आता बऱ्याच गाब गेले.
असं जास्त गायींचं यायचं सीझन कधी असतो? म्हणजे पावसाळ्यातच असतो ना असं म्हणते ती, आहे का नाही?
पावसाळ्यात थोडं जास्त येते, उन्हाळ्यात कसं गाया म्हणजे गाब जायला जमवते त्या, बरोबर ते पावसाळ्यात सीझनला यायला होते.
हम्म. हा. हा. यायला होते त्या असं. मग त्या टायमाला ती वासरं वगैरे गायींच्या माग फिरणं ती बघायला वेगळाच आनंद असतो, आहे का नाही?
पावसाळ्यात मस्त हिरवळ असते सगळं आणि वासर उड्या मारत पाठीमागे गायच्या लागतात सोडला कसं.
हा. हा. आता एक ठराविकच शेतकऱ्यांनी ठेवलेत की माझ्यामध्ये आता तुमच्या इथं म्हणलं तर तुमच्याच असतील एवढ्या. आणि हा, म्हणजे पहिल्यासारख्या अशा नाही त्या.
आणि खांदुरवाडीमध्ये एक आहे
पहिले कसं प्रत्येक घराघराणीच काही होत्याच.
म्हणजे कळप एक आहे त्याचं, एक आहे आपलेच आहे.
हा. हा. आणि मग तशी एक दोन एक एखादी काय घरगुती त्या आहे, त्याचं काय नाही.
हाय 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 प्रमाण जरा कमीच आहे का हाय तसे.
हा. हा.
होय,
आता यांचं खुराकचं कसं असतं नियोजन म्हणजे?
खुराकचं कसं सड्या गायला जरा देत नाही ना, गेलेल्या गायला देत.
हा. हा.
आणि उन्हाळ्यात थोडं आता परबा वगैरे टाकतो करतो, दुपारी 2 वेळा घालतो.
हा. हा.
आणि पावसाळ्यात काहीच गरज नाही.
होय होय.
काय 12 पर्यंत 12-1 पर्यंत झोपून बसते पावसाळ्यात खायला असते.
होय, पाऊस एवढं खायला असते. हा.
एक 4-5 महिने निवांत.
निवांत. परत जसा उन्हाळा येईल तसं मग हात आपल्या ह्याच्यातनं घालायला लागतं थोडं, वैरण असेल, वाळला चारा असेल.
हा, वाळा चारा वैरण काय असेल.
आता ही मुरघास वगैरे असतील घालत असेल सायलेज करून, आहे ना ते पुरवठी पण येते सगळंच.
होय होय होय, पुरवठी येते, केंबाळ मकच असते, तेच करतो उन्हाळ्यात.
हा हा. ते तुमच्या दावणीने एक ओळ होऊन गेलता सध्या तिकडे खाली चडचणमध्ये, त्या ओळशी जरा माहिती सांगा की कुठून घेतलेला काय, म्हणजे एक बरेच दिवस तुमच्याकडे पण होता ते ओळू आहे सावकारांकडे आता सध्या.
हा होत आता सध्या
ते कुठून घेतलेला वासरू का घरच्या गाईचं होता?
नाही, हारोगिरीत आणले अजब अजब पुरे काहीतरी आडनाव आहे.
हारोगिरीत ना ते. हा. हा जप. हा. तुमच्या इथे किती दिवस होता?
2-3 वर्ष होत आहे, 3 वर्ष होताच, 2.5-3 वर्ष तर होत.
3 वर्ष होत आहे ना? हा, मग ते दादांनी त्यावेळेस मुलाखत घेतली दिघे साहेबांनी.
हा हा हा, निघे साहेब.
हा, त्यावेळेस आम्ही बघितलेला तो बैल.
होय होय,
हा, त्यावेळेस बंदीचा काळ होता पूर्ण, आहे का नाही?
निघे साहेब आलते की त्यावेळेस.
हा. आता त्याची कालवड वगैरे असेल की काय तुमच्या इकडे, म्हणजे ह्या कळपात आहे का नाही?
हो आहे की. होय, ते बरेच आहे हो.
ह्या 2-3 आहेत त्या समोरच्या, मग चेहरा ते सगळा तसा दिसतोय का नाही?
हो होय,
एक दोन नंबर ते
हा आहे.
थोडं थोडं पुढे चाल. हा. हा.
ही नाही त्याची
हा. हा. ती चेहरा दिसतोय ती सेम हा पलीकडली एक.
एकदम ते त्याच्या ते का नाही ते ते जे आहे त्या खाली
हा.
आता कसं इथं जास्त गाय असल्यामुळं असं ही समजत नाही की कुठली उजवी डावी. एखादी गाय असली की आपण लगेच सांगू शकतोय, पण ही एकाच एक सरस आहे त्यामुळं हा असं सांगू शकत नाही काय की बाबा ही एवढी.
हा एखादी हा. आता चढान चढी पाडी चालवली बघ.
एक कळपात बघितलं की असंच होतंय कोणाचं पण. आता ही पालवड.
ही टॉपची पाडी आहे.
हा
बरेच भेटले अजून पण नाही द्यायची नाही.
हा हा.
अशी
आपल्या भागात ती कपाळावर जी पान वगैरे आहे ना, ही लय ह्याला लय महत्व आहे ना, आहे का नाही?
जरा जरा हा मग जास्त महत्व आहे.
हा, म्हणजे सहजासहजी शेतकरी म्हणतो
प्रत्येकांना घोडे असावी त्याच्या पानात.
पानाचे ते रूपच भारी दिसते त्यामुळं.
बाहेर
ते सफेद कलर हे यालाच आता समजा सफेद असला तर त्याचं रूप वेगळं दिसलं असतं आणि कलरमुळे ती वेगळं दिसते, आहे का?
जरा वेगळं दिसतं होय. जास्त आपल्या आवडीची
हा हा. आणि तुमच्यात 90% तर सगळ्यांना पान आहे, आहे का ना कपाळावर?
हाय हाय हाय.
बरं सरस आहे.
नाही हाय सरासरी.
आणि ही काय लहान आहे त्यांना अजून कलर फुटायचा आहे, आहे का नाही?
ते फुटतो त्याला त्या.
म्हणजे जे काय म्हणतो ना आपण खाणीवर जाते ती येणारच पान त्यांना. आता ह्या इकडल्या जुन्या गाया दिसतात, आहे का नाही? वय झालं सगळ्यात अगोदर.
हा जुने आहेत. ते बावधन एक बैल दिलता एक नंबर टॉपचा.
हा, पलीकडच्या मोठ्या ते पलीकडच्या गाईच्या शिंगावरनं आता बैलाला वळून सुद्धा शिंग नाही तेवढं.
ते दोन पाडे त्याचे.
हा, म्हणजे एवढं शिंग.
हा तसा मारका. पुणेवाले जर आली का नाही ह्या गाईचं वासर कुठे आहे म्हणजे
हा, शिकरागच. हा,
पुणेवाले आले.
तिथे शिंगाची मला मगा येताना ती सगळ्यात शिंगामुळे लय ही दिसली, ऍक्टिव्ह दिसली. सध्या वळूला पण एवढं शिंग नाही कोणाला खरंच म्हणजे.
नाही मारका.
हा,
जुनी गाय
आहे का नाही? आणि पारा बिरा एकदम गरम कडक.
पारा नजर
अशा गायींची वासरं आपलं शर्यतीसाठी पण ओळ चांगली होती.
शर्यतीसाठी आणि पुणेवाली पुणेवाली गरम.
आता ही सकाळपर्यंत इथं निवांत आहे का नाही?
सकाळी 9, 8:30 ला सोडायचं.
हा
काय नाही निवांत राहते सगळं.
हा. उलटा आतापेक्षा पावसाळ्यात मजा असते ह्यांची, आहे का नाही?
लय लय लय
खाऊन पिऊन अगदी निवांत आणि मन मोकळेपणा
हो करत लय तब्येत जाम होती त्याला पावसाळ्यात.
पावसाळ्यात. आणि वातावरण पण चेंज होते, त्यामुळे दिवसभर फिरून फिरून हे होते ती पूर्ण.
निवांत राहते.
आता वळूसाठी म्हणजे आपलं खोंड बिन आहे का नाही एखादा, म्हणजे ती पलीकडे 2-3 दिसते ती.
हा ती दोन आहेत.
हा हा
ते छोटा एक आणि मोठा ठेवायची डोक्यात आहे.
हा
जरा गरमपणा करते म्हणजे अजून आता काय झोपून जरा सवय लावायची त्याला.
हा हा
ती एक. आणि काय झालं जरा घ्यायचं आहे बैल पण 100% डोक्यात बसेना.
हा हा. बैल पण बैलाची संख्या लई कमी झाल्या.
घेऊ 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 आता एक वर्ष होत आलं.
हा
एक वर्ष तरी झालं आता म्हणजे.
हा
ती चडचण सापडलं दिला.
हा
त्याचा एक कोंड होता ती महाराज दिला.
हा.
महाराज गेला नाही तेव्हापासून बैल नंदेश्वर.
नंदेश्वरचे. हा
घेऊ घेऊ हे घेऊया का ते घेऊया काय करूया असं करत जरा देण्यात आलं.
हा.
आता तुम्ही ह्यात बाहेर म्हणजे असे काय आणलेले आहेत काय मग एखाद दुसरी गाय की का आतापर्यंत अजून घरच्याच आहेत सगळ्या?
एक आहे तेवढं.
हा हा. ती कुठून आणलेली आहे?
चांगले
नांगरे माळा. त्या गाईचं शरीर लय हे आहे ना, म्हणजे त्याच्या वयाच्या माना अजून सुद्धा
चांगलं आहे त्याचं एक वाले फायनल वाले बैल नाही नेली बस.
मजबूत आहे शरीर. होय. हा
आणि ह्याच्या जोडीत दोन होत्या पाडे, एक नंबर होते.
हा हा
ते आपण मळणगाववाल्याला विकले होते.
हा.
तिथनं ते आपले पुण्याचे लांडगे साहेब आमदार काय महेश लांडगे
महेदार लांडगे साहेब, हा, त्यांनी घेतलं.
त्यांनी नेली, पण तिथं जरा टेम्पोनं खाली काढताना जरा सुटल्या नाही तर काय.
हम्म. दादांच्या पृथ्वीदादांच्या का ह्याच्यात पण तुमची एक गाय आहे ना, इथनं नेलेली आहे का नाही?
हा आहे की
ती मोठी देखणी गाय आहे ती, म्हणजे आता ह्या त्या गायसारखी आहे पलीकडच्या.
आणि आपले जगताप आमदार साहेब त्यांनीच नेले अहमदनगर.
हा हा
काय झालं, त्यांचा काय कार्यक्रम असतो दत्त जयंतीला, मग आपण म्हणले 2-3 गाय पाठवून द्या, आपल्या 2 आणि उत्तम चव्हाणच्या एक, आम्ही इथून वाहन करून भरून दिले
हा हा हा. कोंबडीवाडीची. हा हा
कार्यक्रमासाठी.
हा.
अण्णासाहेब डांगे स्वतः आलते.
होय.
काय झालं, एक पाडी म्हणजे चांगली देखणीच होती, माणसं आले जवळ यायची.
हा हा हा. सवय होती ते.
मग गाडीत इथं गाडी लावली, उतरले उतरले का ती पाडी पळत झाली, काय इथंच होती ना,
हा. <laughs> मनातच भरली त्यांच्या.
काय करायची आमची बी विकायची नव्हती, पण काय केलं त्यानं दिले आम्ही शेवटी.
<laughs> हा. होय. नाही, एखाद्याला आवडले की ती मग माग पुढं म्हणजे घेतल्याशी
हां
ही होत नाही.
नाही असू असं होतंय.
हा.
आणि नेले बऱ्याच नेल्या पाड्या, तसं दिल्या आम्ही.
तरी आता हा हा. म्हणजे माणसं विश्वासाने येते की बाबा गाय चांगली आहे ते म्हणून.
आता कसं एखादी समजा आपल्याला ती द्यायची नाही ठेवायची, आणि जर चांगली माणसं संबंधित किंवा आपले संबंध असतील येते, मग ती द्यायच पाहिजे म्हणल्यावर बरं असू देत म्हणून आपलं परत होईल आपल्याला एखादी असं दिले की बरं
हा, तरी पण. हा. होय. सम होय, बरोबर आहे. हा.
असं दिल्या पाहिजे असं.
आता आता जी कर्नाटकमध्ये जी आता चालली ते म्हणजे ती जरा नाकोडी जी हे असणार, आता ही खरं आपल्या भागात पहिल्यापासून अशा ह्या तोंडाच्या गायी लय चालते त्या, म्हणजे ह्या तोंडाच्या त्या तोंडाच्या, म्हणजे ही नाकाडीचा विषय आपल्याकडे येतच नाही पहिल्यापासून जास्त.
नाही
आणि काय काय आपल्यातली वयस्कर माणसं आहेत, मला असं म्हणजे आम्ही पण लहानच आहे पण म्हणली की जास्त नाकुडी लागली तरी पण चालत नाही वळूमध्ये म्हणून एखादा खोंड.
नाही जास्त लय असली तर नाही नको
हा हा, अति प्रमाणात म्हणजे ते. आणि तिकडं आता कसं झाले, ती आवड निर्माण झाली त्यांना, ती नाकोडी म्हणलं की लय असं एक नंबर ही म्हणून तीच ही करते ती त्या साईडला.
त्यांना. काय भागात आहे की आता कसं पंढरपूरला काजळा, मग ती वशीन झाड असते, कांबळ असते, काय तर असते ते, पण ते त्यांना तेच आवडत नाही असतो.
हा हा. काजळी पाहिजे म्हणते. हा हा. मग आपल्यातले शेतकऱ्यांनी ती बैल बघितल्यावर मनात सुद्धा भरत नाही त्यांच्या.
नाही नाही बरं.
आपलं कसं होतंय, झोपायला गरमपणा राहतोय, शर्तीला, फायनलला, म्हणजे कुठल्याही कामाला.
हा हा हा.
आणि जरा तब्येत चांगली असते की रुबाब दिसतोय हो.
होय होय.
असं राहत.
आणि चलाकपणा पहिल्यापासूनच राहतोय त्या आपल्या ह्या कोशाखानीला.
पोशाख पोशाख
आता तरी ही जी वेद किती झाली असतील म्हणजे काय अंदाजे ह्या ह्या गायची?
8-9 येतं झाले असतील.
आता गाभण असेल ती, आहे का नाही? आता ह्या गाय होय.
नाही, पहिल्यापासून असे आहेत, म्हणजे तब्येत तिची सगळं खाऊन पिऊन समाधान,
हा, म्हणजे समाधानी आणि दिसायला आणि अशी ठिसरापणा आणखीन जास्त आहे का नाही?
रुबाबदार. तिसरं ती जुनी झाली एक नंबर, तिच्या मागं ती कर
हा, ही ती एक नंबर तिथली आणि परत इकडं.
म्हणजे जुनी जास्त लई दिवसाची झाली.
हा हा.
आता मध्ये चार एक वर्ष झाली त्याला बैल लावत नाही, मुद्दाम वय झाले पुन्हा आपल्याला नको.
होय, वय झाल्यामुळं. हा, बरोबर आहे.
ए सुशांत, बंद कर. थांब जरा.
आता काय वासरांना तर काय झालेली कुठं न्यायची गरज नसेल, हुडकून शोधत येत असतील सगळीजण माहीत असल्यामुळं.
नाही नाही, येते माहीत असतं.
कारण शिव आहे का ना?
4-2 दिवसांना फोन असतोय. आणि कसं होतं आता, काय काय सिटीतले लोक गाई दूध देणार असेल तर एखाद्या आहे का म्हणून एक लय जण फोन करते.
हा, बरोबर.
म्हणजे आपण त्यांना स्पष्ट सांगतो, दूध देणारी आमची एक गाय आहे, ती आम्हाला पाहिजे. दुसरी आपण सवय लावली नाही कोणाला विनाकारण बाबा हे देत्या किंवा व्याप करण्याची कधीच करायचंच नाही आणि आपल्याला बदली
होय, बरोबर आहे. हा, बरोबर आहे. मग त्याने खास दुधासाठी घेणार असतील.
घेणार म्हणजे ते देखणी कमी असू दे.
हा, आता ह्या गायचं पण सगळ्या गाय दूध देतात, फक्त त्यांना सवय नाही म्हणून.
नाही नाही, दूध 100% देते.
हा, सगळे देणार, कारण असं नाही की गाईचं त्या धर्मच आहे तिचं दूध देणं, फक्त आपल्या सवयीवर असते.
नाही नाही, 100%.
आता तुमच्या एवढ्या कळपातनं रोज त्याला कोण कासत हात घालायला असं आहे होय.
नाही नाही, आता तीन जोड्या आपण त्या गाईच काढतो, सवय झाली लहानपणापासून.
हा, म्हणजे तिला सवय आहे म्हणून पहिल्यापासून. हा हा.
आता ती एक आहे तिकडं, तिची काढतो.
होय. आता ते कालवडी आहेत त्या 2 3 4 5, त्यांना जर आता सवय लागली लहानपणापासून 100% दूध देणार की त्या, आहे का नाही?
देते देते 100%.
त्याचा काय सवय. हा हा, ज्याच्या त्याच्या ह्याच्यानुसार थोडं देऊ, अर्धा देऊ, 1 लिटर देऊ.
नाही नाही, दूध ही का काढू देते हो. आता गरमपणा होतोय, गाय जास्त आहे, त्या खोली व्याप करायचा त्रास होतो, बाकी उद्योग असतोय.
हा, हो हो. हा हा,
एक दोन गाय तेवढंच घरच्या पुरतं काढलं का बस असं बस रे.
ती हा बरोबर की. बाकी काय वासरू पिते तीच, आणि त्यात कोण झाल्यावर काय आपण म्हणतो कशाला काढायचं वासरू चांगलं ना, असंच म्हणते.
नाही नाही, राहू दे. काय करतो येईल कालवड असू दे, खोंड असू दे, जरा ताप दोन चेळ फोडले, कासरा वगैरे टाकून पाहिला, 100% पुन्हा निवांत मोकळे सोडायचे.
हा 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 हा.
4-2 दिवस वासराला दूध लय होते, पुन्हा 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 जरा येत आहे निवांत.
हम्म. आता आता ह्यांच्या शेणाचा आणि गोमूत्राचा पण शेतीला जास्त उपयोग होत असेल, आहे का नाही?
एक नंबर एक काय मोठा होत आहे तेव्हा तिथे एक होत आहे, एक छोटा आहे.
हा हा हा
अगोदर बागाला सोडतो, आता बागा काढलेल्या, ही सगळी बागा हा, सगळे बागा होते कडे दोन खालच्या घरात.
हा हा, इकडं. हा, म्हणजे ते स्लरी वगैरे काय करते ते आहे ना, चालतात सगळं.
हा हा, होय होय. अजून कोणतं नेले ते एक 10 लिटर द्या, 20 लिटर द्या, बॅरल वगैरे पाहिजे न्या जावा.
होय, गोमूत्र ते. हा
आम्ही म्हणतो नाही म्हणते तर नाही.
हा.
सगळीच येते, कोणतरी कोणतरी असं गोमूत्र नेते ते, त्यात पुन्हा गोळ बेसन पीठ म्हणजे काय असेल मिसळून.
होय होय. हा. हा, होय. मग बागेला पण ती रिझल्ट आहे ना पण गोमूत्राचा, शेणखत गोमूत्र.
हाय 100%, 100%, 100. पण प्रमाण फार कमी घालला.
होय.
आम्ही एका वेळेला काय झालं, जरा प्रमाण वाढलं, डाळिंब भरपूर उडली, जरा गोमूत्र जास्त घातलं, उष्णता आणि जास्त झालं, जरा पाणी थोडं घातलं.
हा. हा. उष्णता जास्त असल्यामुळे. तेच की. कारण ती देशी गाई आहे, ती गाय याच्याच नाही, त्यात हि लय पावर जास्त.
त्याच प्लॉटमध्ये होते जरा पाईप थोडं अंदाज आला नाही, थोडं जास्त
हा हा. हा, ते लगेच टिचके गेल्यावर गुल्ल्यावर झाले, बरोबर आहे. आता बाहेरून फिरून आले म्हणून निवांत अगदी उभारले त्या.
निवांत नाही म्हणत.
आता शात जर बांधून असल्या तर इथं धडपड केली असती किती त्यांनी.
आता सकाळी टायमिंग झालं नाही, दरपट चालू झाली आणि कसं सगळे पट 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 ज्या त्या जागेला थांबते.
हा. हा, त्या टायमिंगला होणार आता तोपर्यंत. हा.
म्हणजे बाबा आता ही तिकडे गेली आणि त्या तिकडल्या बाजूला आली असं नाही.
असं ना, आपल्या आपल्या जाईल.
कधी तुम्ही सुद्धा या, 100% ही काय इथंच असणार.
हा. हा, सवय त्यांची.
येडा मारून तिथं येऊन उभं राहा.
हा.
आता लहान वासरा ती काय इकडे तिकडे जाऊ शकते.
हा, पण ह्या सगळ्या एका ठिकाणच्या आहेत म्हणून आता समजा ह्या दुसऱ्या जर दोन आणून सोडल्या तर त्यांना मारणार ही का आज कळपा देऊ देत नाहीत, एवढं मात्र आहे हा.
नाही नाही, येऊच देत नाही त्या. नाही नाही, 100%. नाही नाही नाही.
ही एकत्र आहे त्या म्हणून.
आता काय होतं, आमच्या बाप वडिलांचे मामा त्यांच्या दोन गाय होत्या.
हा. हा.
मग ती वय झाल्या म्हणली काही नाही, ते म्हणले तुम्ही न्या.
हा.
आणल्यात आणि मामाच्या नाही म्हणले ठीक आहे म्हणून.
हा.
पण ते काय झालं, सोडून आत येऊ देत नव्हते.
हा.
नाही, 100% बाहेरच बांधले.
वेगळ्या होत्या म्हणत्या.
हां, आणि महिनाभर सांभाळून आपल्या दोस्तांना देऊन टाकलं, घराजवळच दिले माझ्या पाटील माझ्या बा पाटील म्हणून त्यांना दिले, हनुमा काका म्हणले तुम्ही एवढं सांभाळा, त्यांना दिलं, येऊ देत नाही ते.
बरं बरं. हा. हा. बरोबर की जे त्यांच्यातल्या आहेत तेवढ्याच जवळच्या रक्तातल्या तेवढ्याच.
तेवढ्या जवळ 100%, 100%.
हा.
आम्ही सगळं करून बघितलं, एखादी पाडी आणली सोडली, सोड येऊ देत नाही.
हा. नवीन येऊ देत नाही त्या.
सगळे काय ते पाठीमागे लागते आणि बाहेर कळपात काढतात असं.
हा, तिला बाहेरच काढणार कळपातनं. आता सध्या म्हणलं तर एवढ्या गाय बघणं नाही, एका ठिकाणी नाहीत, कुणाच्यातच नाहीत एक जास्त.
नाही नाही, अवघड आहे. नाही नाही ते नाही.
एक तर ती सलगर साईडला पण त्या त्या गाय वेगळ्या, आपल्या गाय वेगळ्या. त्यांना हातावर घ्यायला लय दिवस जाते त्या वासरास.
त्याला व्याप होते, बघितलं की गेले येते.
आपली वासर लगेच हातावर येते ती, आहे का नाही? आणि ही वासरं शहाणी आहे ती, म्हणजे भुजार तेवढी जायती पण शहाणी पण तेवढी जायती, आहे का नाही?
शानी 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 राहते आपली.
हा, म्हणजे असं ही करत नाही ती.
जसे वळण सवय लावून पट देणं लागतं आहे असं होतं.
हा, लगेच हातावर येणार. हा. आता ह्यांच्यासाठी असं वेगळं काय सेपरेट रान वगैरे मुकुट ठेवलं असेल की सर, आहे का ना?
भरपूर रान आहे माळा आपलं आहे.
हा. हा.
आपण काय करतो, वाहण्याच रान आहे काय 40-50 एकर इकडे, त्याने वर्षाला 10-11 हजार देतो आणि खालतं बी आहे आपलं असून त्यांचं घेत मुद्दाम.
हा. हा. होय होय. म्हणजे गाय. हा, म्हणजे गायसाठी.
गायसाठी वर्षभर निवांत शेळ्या आहेत त्या, मेंढ्या आहेत त्या, डायरेक्ट सोडतो मी.
हा. हा. हां. आता समजा एखादा तुम्ही खोंड असा लहान खोंड निवडताय वगैरे, म्हणजे तुमच्या मते बाबा काय त्यात बघितलं पाहिजे की बाबा वासरू एखादं निवडताना कसं पाहिजे? आत्ताची जी तरुण पिढी आहे ना, ती काय असं माहीत नसते, पण कसं आहे असं एखाद्यानं सांगितलं की विश्वास ठेवून लगेच घेणार. म्हणजे मूळ काय माहीत नसते वासरात काय बघायचं, शिंग कसं असावं, कान, चेहरा कसा असावा. तर एक तुमच्या मते बाबा कसा असावं की लहान वासरू निवडताना?
पहिलं मेन तर फाउंडेशन पाहिजे, म्हणजे पायाचं कांबळ, बेंबार, चौक, शिपूट, शिंगा अशी टोकदार, लय बाहेर नसावी किंवा लय अशी हाती नसावी, शेप पाहिजे तसा असावा असं.
हां, आपल्या भागात. हां. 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 हां.
हेच आपण बघतो पहिल्यांदा.
हां.
आणि त्याचा गरमपणा, कानाची ठेवण जरा लहान असावी, कान बारीक, चवक सगळंच बघतो असं, म्हणजे कांबळ कमी असली पाहिजे, चवक शेपूट, वशीन लहान.
हां. हां, हां. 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 हं.
आता कसं थोडा अंगाला चांगला फिटनेस आहे, एखाद्याला वशीन आहे, थोडी कांबळ आहे, तो पळायसाठी पुनवाल्याला किंवा फायनलवाल्याला चालतो.
हां. चालतंय. हां.
गया गाव घालवायला आपण जो बैल बनवणार, तयार करणार आहे, त्याला नको आहे ते असं
हां, हां. बरोबर की. नाहीतर परत ते बदल होत जातोय त्याच्यापासून होणाऱ्या पैदाशी सगळ्या, आहे का नाही?
होते होते. किंवा काय जणाला पाठीव डबल भोरा असतो, काय जणाला कपाळाव, ती फायनलवाल्याला पुनवाल्याला चालते, पण वळूसाठी ठेवायचं म्हटलं तर नको आहे ते,
होय. हां. हां. पळायला म्हटलं तर चालतोय तो, त्याचा काय विषय नाही.
त्यांना ते चालतो.
त्याला फक्त पळला पाहिजे कसा बसा, आहे का नाही?
हो, गरम गरम पळावा आहे 100%. हां, असं आहे त्यातलं
हां. वळूला म्हणलं तर किलर पाहिजे, भोवरा जागच्या जागी पाहिजे, आहे का नाही?
सगळं सगळं. बरकडी सुद्धा नको, दात आठ वगैरे पाहिजे तसं सगळ्या बाजू.
हो. हां. बघूनच.
आणि ती कसं होतं, शिकवून शिकायचं होत नाही.
हां, हां, हां.
मेन मेन का तुम्हाला बोलायचं राहिलं, एक ते काय म्हणते ते रक्तात गुण किंवा नजरेत शिकाय, तुम्ही पुस्तक मोठं वाचाल, शिकाय वाचून काय करायचं आहे का तुम्हाला थोडं लक्षात येत, ही थोडं गुण लागते ते.
हां. बरोबर की. रक्तात पाहिजे. हां, हे खरं आहे. हां. हां, नाही, नाही, अजिबात. नाही, बरोबर आहे की.
आणि नजरेतलं नजरेत नजरेत सगळं
जेव हो. आता एवढं फिरून जेवढा अनुभव येईल तेवढा असं वाचून किंवा बघून किंवा एखादा फिल्म बघून किंवा असं होत नाही.
जेवढं. हां, नाही नाही,
पण असं समोरासमोर गेलं नाही थोडं तर समजतंय.
100%.
हां.
आणि सरासरी फिरलं पाहिजेच.
हां.
समजा यात्रा घेऊन नाही तर न घेऊ, जाऊन एक गेडा मारून कोणाच कसं आहे, कोणाच कसं आहे, आपली वस्तू कशी आहे, ही कशी आहे, असं थोडं राहते ना.
होय, होय. बघून आलं. बरोबर आहे. हां. एक नजरत एक त्यांना तयार होते नजर पण आपली.
हां, कुठं बाबा हा तो एक नंबर आहे म्हणते, पण आपण बघतोय आपल्याला कुठं जाणार वाटतंय तेव्हा चांगलाच आहे असं.
हां. हां. आता मला इथं आल्यावर ती तुम्हाला म्हणलं ना, आल्या आल्या ती पान आहे ती सगळ्यांना कॉमन दिसलं लगी मला.
नाही असं पाहिजे तो
हां. म्हणजे आपण म्हणजे पहिल्यापासून सगळी म्हणते ती की ओळूला पान पाहिजे, ओळू पाहिजे. इथं सगळ्या गायला पान आहे कपाळावर.
आहे आहे
म्हणजे ती नंतर ह्यांच्या वासरांना पण येणार, आहे का नाही?
येत येत येते वास
म्हणजे ओळूला कमी असलं तरी ह्यांच्या थ्रू येणार, गायच्या थ्रू.
येत आहे.
हां.
आत्ता तरी थोडा उन्हाळा असल्यामुळं चक्क पांढऱ्या येत्या दिसते त्या.
हां, नाहीतर हां.
आता पावसाळा लागू एक 2 महिन्याने लय कलर कोश्या नुसतं एक नंबर दिसते.
कलर लय मस्त येणार. हां, असा मोरपंखी कलर आहे का नाही?
हा, मोर कोश्या अशा थोडा उन्हाळ्यात जरा बदलतो कलर,
हां. हां. ते म्हणजे ते उष्णता असल्यामुळे थोडंसं येतो कलर, पातळ कलर येतो.
जरा कलर मध्ये बदल आहे. पावसाळा चालू झाला का कोशा मोऱ्या चित्रा मोऱ्या.
हां.
चालतंय, तुमचं भेटून मस्त वाटलं आणि गाय पण बघायला भेटल्या चांगल्या चांगल्या आणि जुन्यातल्या सगळ्या.
होय होय.
म्हणजे असं आता ही गाय ह्या गाईसारख्या गाय मोठ्या. आता हिच्या पोटाला सुद्धा एवढ्या मोठ्या मापा एवढ्या मोठ्या शेंगाची होईलच असं नाही, कारण बैलच कमी आहे ती, बैल नाही ती, आहे का नाही.
नाही होय.
पहिली कसं गाय पण असायचं आणि बैल पण असायचा त्या मापाचा, हा, त्यामुळे वासरं पण होत ती.
लय लय. मग आपलं काय झालंय, बैल डोक्यात बसना, घ्यायचं आहे नजरेत जे वाटतंय तशी वस्तू दिसताना मग घेऊ, नंतर घेऊ, ते वासरू घेऊ, असं करत जरा लांबच चाललंय.
हा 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 हा.
असं घेणार की बैल 100%.
आता ह्या ह्या गायासनी बैल दाखवायचा म्हणल्यावर ह्या गायांपेक्षा माप मोठं पाहिजे, परत शिंग चांगलं पाहिजे, सगळ्या गोष्टी चालत नाही.
हं. चांगलं लय लहान बैल बी घेऊन आपल्याला चालत नाही, उंच गाय मोठे.
वासरं पिल्लं पण लहान परत हे होणार, कारण हा होय.
हा, पिल्लं कसं होते, मापाची पिल्लं पडली तरी मार्केट बी चांगलं राहते.
आता ह्या गाईची हाईट बघितलं मग एका एका गाईची बैल असं, हा सगळ्या गाई आहेत ते पूर्ण मापाच्या त्या.
हम्म. नाही, उंच आहे ते सगळे. होय.
आता ही गाय पलीकडली मागच्या 2-3 गाय सगळ्या त्यांची काय अजून वाढ व्हायच्या लहान आहेत त्या वयात.
हा.
ह्या काय अजून वय कुठं झाले त्यांचं पूर्ण.
नाही नाही, ही वाढणार आहे.
हा, ही दोन वाढणार, मग त्या तीन ह्या 3-4 गाय मोठ्या मापाच्या गाय आहेत सगळ्या.
हा, चार पाच गाय मोठ्या मापाची.
मग बैल पण ह्यांना तसाच पाहिजे.
नाही, ही पहिल्यावर येताचीच पाडे पहिला.
हा, ही का पहिलं येतात त्या मनानं किती शिंग बिंग आहे तिला माप वगैरे.
होय. हम्म.
पण आप तुमच्या गोट्याला बाबा इथं बघायचं आहे सगळ्यांना, आता तरुण पिढी तयार झाल्या तर आटपाडीत आल्यानंतर कसं येईल इथं फार्मवरती, ते जरा थोडंसं सांगाय थोडक्यात.
हा हा हा. म्हणजे कसं आटपाडीला, आटपाडीला म्हणजे स्टँडवर आलं की नाही, Bevghat road, Bevghat road canal एक येतोय, कॅनलला पाटी लावली आम्ही, पाटील माळा म्हणून.
हा, म्हणजे नवीन तरुण पिढी ना. हा हा, Devghat road. हा हा,
तिथून आलं का वस्तीला येते.
कॅनलला पाटी इथं पाटील मळा म्हणून आहेच, तिथनं थोडं आतमध्ये आलं की
पाटील माळा म्हणून लावल्या. आटपाडीपासून एक 3 किलोमीटर आहे.
3 किलोमीटर.
3 किलोमीटर.
हा, आणि गाय गाय तर काय इथंच असते ते रानात, त्यामुळे कोण आलं तर कधी पण आलं तर बघाय भेटते, बघाय भेटते.
होय होय होय. नाही, कधी आले तर बघायला येते, काय काय अडचण नाही. म्हणजे
कारण आजकाल बघायसाठी खास लोक फिरायला येते गाय बघण्यासाठी फक्त, आहे का नाही.
येते येते येते,
कारण घ्यायचं तर हा
भरपूर येते ते. आणि कसं आहे, इथून एक रोड आहे वरचा, त्या रोडने जाते बरेच जण.
हा हा हा
म्हणजे आटपाडीत जाऊन जे सांगोला जाणार आहे ते शॉर्टकटने जाते.
हम्म हम्म.
सर जाणार असलं तरी गाडी थांबवून बघून थांबतो, वर रोडकडलं असते.
बघाय ना नाही पण साहजिकच आहे, कारण एवढ्या गाय कुठं नाहीत बघायला भेटत. आता तुम्ही त्या इथं तुम्ही म्हणताय तेवढ्या त्यांचा एक कळप असं, आणि आमच्या तिकडे तर खालीच प्रश्नच येत नाही गायांचा, एक नाही तर लय झालं तर एक प्रत्येकाकडे ठेवलेली आहे.
खाली दारात
म्हणजे पहिले ह्या भागात ज्या जास्त गाय होत्या त्या आता इकडं तासगाव म्हणजे आपलं कवठे महांकाळ ह्या साईडला सुद्धा, कुंडलापूर ह्या साईडला गाय किती होत्या पहिल्या कळपान होत्या.
नाही, पहिले होते
हा, पण आता काय सुद्धा नाही तिथं, बागा झाल्यामुळे सगळ्या द्राक्षाच्या लेबर कमी पडते, त्यामुळं प्रत्येकाने एक दोन एक एकच ठेवले, दोन पण नाही पण एकच ठेवले.
लेबर कमी पडते. होय. एक एक आपली कासारी पण.
हा हा, गाय आणि म्हैस, ती पण म्हशी शेजारी बांधून एकच ठेवली बांधून, असं झालं.
हा.
चालते, परत एकदा धन्यवाद माहिती दिल्याबद्दल.
ठीक आहे.
मी तिकडून जरा घेतो.
नाही नाही, कोण घेतो.
चिल्लर गँग घ्या सगळी मागची.
हा हा,
ती गाड्या पोचतो वाटतं सगळं.
ते कालवड आधी उभा करा. किती आहे वय, किती आहे तरी?
म्हणजे एक 6-7 महिने.
6-7. ते घरच्या गाईचा का?
नाही, विकत घेतलं.
हा. तुझ्याकडे या.
नक्की वाजवू नको ते.
ओके, हा झालं.
तिथे आहे.